लक्ष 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 लक्ष.
नाशिक बाह्यवळण प्रकल्पाचा प्रस्ताव तातडीनं मंत्रिमंडळासमोर सादर करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. कुंभमेळ्यात वाढणाऱ्या रहदारीचा विचार करून नाशिकच्या वाहतूक व्यवस्थेसाठी योग्य नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. नाशिक बाह्यवळण प्रकल्पाचा प्रस्ताव तातडीनं मंत्रिमंडळासमोर मांडण्यास सांगितलं असून ई बस एकात्मिक सुविधेचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. रिंग रोड प्रकल्पाअंतर्गत रस्त्याचा आराखडा 10 दिवसात सादर करण्याचं सांगितलं असून अस्तित्वातील रस्त्याचे रुंदीकरण, विमानतळ, समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचं काम तातडीनं हाती घेण्याचे आदेश दिले आहेत. कुंभमेळ्यात येणाऱ्या भाविकांसाठी वाहनतळ व उत्कृष्ट वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. नाशिक Laksh News bureau report, Nashik.